पण आता गिऱ्हाईक आत आले, आता बघू आपण सर्जेराव कसा वागणूक देतो. जा रे. नंतर हे बाबा एवढा बडबडणार सांगतो काय, म्हणजे फर्निचर दुकानात खारका पाहिजेत बाबा.
有人，
चालू काय ऐकायचं, मध्ये मध्ये बोलायचं नाही, काय करायचं नाही.
有人，
याला आता मला असं वाटायला तर याला रोज मी वाचून दाखवायला पाहिजे. याला हे काम वाढलं माझं. सर्जा, तुझ्या पगारातलं एक 3000 दे. कस्टमर आत आल्या आल्या त्यांना आदराची वागणूक मिळायला पाहिजे. आमच्यात कसं विचारत होती माहिती आहे का, 4 वर्षापर्यंत, हा काय पाहिजे सोपा काय दाखवलं तुम्ही? 50 frame, 30 frame, 40 frame, 50 frame, 50 frame, 100 frame. त्याच्यानंतर टाकलं 1200 रुपये. MRP म्हणजे?
म्हणजे सेलिंग प्राइस.
म्हणजे आपली परचेस प्राईस नव्हती.
नाही नाही, सेलिंग प्राइस.
ठीक आहे. तर DP फ्रेममध्ये आलो, तिथे 310 टाकलं.
हा, सेलिंग प्राइस आहे ते.
कुठला आयटम आहे 310?
त्यात ऍड करायला लागून वेबसाईटवरती नाही येतो आयटम आत्ता.
ओके, 620चा पण आयटम नाही.
हा, तो एंट्री लेवलला पण, म्हणजे आता हे फक्त ग्लासचे पुरते ऍड होणार त्याच्यात. आता काय आपलं बघा, 999ला आपण जाणार नाही, बरोबर का बघा? तो नंबर साईज द्यायला लागला आता, बरोबर? हा, आता याला फ्रँचायझी देताना 2% द्यायला लागतो माहिती का? तेव्हा मी फ्रेमचं आणि मग ग्लासचं तिथं आता काय आपल्यापाशी ग्लासचे दोनच ऑप्शन आहेत फक्त.
आता हे पुढं फॉर्मॅट जे लिहिलं आहे,
हा.
40 40 50 55 55 55 210.
हा.
त्याच्यापेक्षा जर तुम्ही असं जर फॉर्मॅट जो आता 1200चा कॉलम केला.
बोल की वर.
एक सेकंड चालतो.
ए, रोहन, वर ये जरा.
त्याचा फॉर्मॅट केला तर जास्त बेटर होईल ना. म्हणजे FP एक करा, फ्रँचायझी प्राईस, सेलिंग प्राईस.
तो फॉर्म्युला टाकून पुढे ते एक्सेल करून त्यांनी केलं तर त्याला ते प्राइजेस येतील की त्याच्या.
नाही, त्या फ्रँचायझी प्राइजेस ज्या आहेत त्या तुम्ही टाकायला पाहिजे.
हा, म्हणजे आता जी प्राइस MRP जी आहे ना, ती ते सेलिंग प्राइस आहे ना त्याची.
ती त्याची सेलिंग प्राईस झाली हो, त्याला आपण किती रुपयाला देणार आहे? आता ही तुमची फिगर काय निघली? 11,47,500.
हां,
तसं ती प्राईस आपली निघली असती ना.
ठीक आहे, ते पण काढतो.
हां, मगाशी मी तुम्हाला तेच म्हटलं होतं, MRPचं एक झालं
हां,
तर फ्रँचायझी.
परचेस प्राइस किती आहे त्याची? परचेस प्राइस किती आहे त्याला तो फॉर्मॅट टाकला आणि त्याच्यावरती जी MRP ती MRP काढली.
मग आता 310 वाल्याची परचेस प्राईस काय?
एक मिनिट तुम्हाला सांगतो.
काय बोललो की बोलवा, मी येतो.
मग आता 310 माने साहेब, कन्फ्युजन करून घेऊ नका.
हां,
हे सगळे कंपनीचेच आहेत ना?
हो हो.
आता
ते मध्ये आणि वरचं कमी करा.
हे
असं
हो हो.
पोटाला खायला पाहिजे की.
आम्ही तुम्हाला वोट केले वगैरे सगळं केलंय.
आता आपण आमदाराला खासदाराला बी वोट करतो, ते काय आपल्या घरला येते काय?
तुम्हाला पर्सनल वेगळा वोट केलाय मी. माझं मतदान पण नाही आहे. तुम्हाला वोट केलाय मी.
तेच सांगालोय, उलट तुम्ही नशीब म्हणायला पाहिजे की तुमचं मतदान नसताना मी मत टाकायचा अधिकार दिलो तुम्हाला.
तुम्ही तुमचं काय तर कर्तव्य आहे थोडंफार. जरा बघा. सांगा काय तर कमी करा.
काय मी फिक्स रेटलाच काम करतो.
बघा काय जरा.
नाही, ते काय नाही करत.
ते सर.
इकडे तिकडे सांगतो की ऐका, अमाऊंट नाही ते काय तो तुमचा कॉल आहे सोडा, तो काय प्रॉब्लेम नाही. पण मी फक्त तुम्हाला समजावून सांगू शकतो की काय पद्धत आहे.
आता काय झालं विषय, तो घेतला आता परत आम्ही आणि दुसरा बेड घेणार आहे. आम्ही आता सध्या घर बांधून आम्ही तेच की घर बांधून आम्ही आता झाले 2 वर्ष, तुमच्यातून बऱ्याच गोष्टी नेलेल्या आम्ही.
100% या की मी दुकान उघडले हो लोकांना वस्तू द्यायला. घर बांधलं एवढं सगळं केलं, माझं 150 रुपये घेऊन तुम्हाला काय मिळालं?
म्हणून म्हणाले, म्हणूनच म्हणाले कमी करा तेवढं बरं होईल.
पण माझं 150 घेऊन,
बोलू नको, कंटेंट होतं त्यांचं.
माझं 150 रुपये घेऊन तुम्ही
बघितलं तिकडे जाऊ नकोस म्हणाले.
मग बरोबरच आहे त्यांचं, त्यांनी सांगायलाच ना तुम्हाला.
बरं करा.
घे रे ते 150 घे, वरचं 50 होते 13,600 घे.
नाही घेऊ नका. बघितलं गेले गेले ऋषी.
अहो 50 मध्ये तुम्हाला पटणार नाही, एक गरीब माणूस जेवण करतो.
ते आहे हो म्हणूनच.
अशी माझ्याकडे 22 आहेत, त्यात मी पण एक आहे.
तर तुम्ही या आमच्या घरी मटण खायला, तुम्हाला मटण आवडतं.
100% येतो, वेळ आली तर माझ्याकडनं अर्धा किलो घेऊन येतो. खरं हे 100 माझ्यासाठी महत्त्वाचं आहेत, कारण हा माझा धंदा आहे.
ऐ,
आहे की बघा.
आता ते अर्धा किलो घेऊन ये म्हटल्यावर मसाल्याचे पैसे मागशील माझ्याकडं.
नाही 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 नाही, मागणार नाही मसाल्याच कशाला मागू.
हा, ते मागू नका.
ते पण बोलू नका हो, तसंच या असं काही नको.
हा, हे याला म्हणायचं मन मोठं.
हा.
मग आम्ही केलं की नाही मग मन मोठं.
मग तुम्हाला सांगू, जेवायला कोणतरी मला बोललं तर असंच 25-30 हजार रुपये खर्च करतात, पण मी मग तुम्हाला म्हणतो, मला चार मटणाच्या चांगल्या पुढे खायला लागायला मला पैसेच नको.
माहिती आहे ते, पाहिलंय तुम्हाला मटण किती आवडतंय.
मग माझं मन किती मोठं आहे बघा. मग लोक बाहेर पैसे देऊन बोलतात, मी नाही म्हणून सांगतो त्यांना. प्रेम आणि आपुलकी महत्वाची, पैसे काय इम्पॉर्टंट नाही.
आणि याचं किती टीव्हीचं सांगितलं तर.
तर मग असं 50% डिस्काउंट द्या मग, मन मोठं करून.
आहे की ते सगळं सांगतो.
मन मोठं करा.
50% डिस्काउंट, मन मोठं करून तुम्ही थोडं द्या.
देऊ शकतोय की, पण वस्तूच्या ठिकाणी तुम्ही पण मन मोठं करा, वस्तूचा फोटो घेऊन जावा.
有人。
वस्तू बाहेरची वस्तू. एकट्यानं का मन मोठं करायचं? मन दोघांचं मोठं पाहिजे ना.
नाही सर, तुम्ही मोठे आहे आमच्यापेक्षा.
असं तुम्हाला वाटतं. आता माझं 27 रनिंग आहे, तुमचं 32 रनिंग, फरक आहे ना.
नाही, 27 तर नाहीये तुम्ही.
27च वय आहे माझं.
दोन मुलं आहेत तुम्हाला.
अहो, माझं लग्न 13व्या वर्षी झालंय. मॅड बघून काय वाटतं तुम्हाला?
नाही वाटतं.
किती?
असेल 35.
बस 5 वर्षांनी लहान केला मला.
होय का?
तुला हे पाठवायला पाहिजे. एक महिना वाचतो, 2 महिने झाले.
नाही, 2 महिने कुठलं झालं?
बरं, एक महिना झाला.
महिना.
30 वेळा तर वाचलायस, एक तर वेळ पाठ झाली असणार आहे की नाही?
एवढं झालंय की.
बरं ठीक आहे. स्टॉक तपासणी सांग बघू काय.
स्टॉक सपाटणे, आपले स्टॉक घेणे.
सांग वाक्य, इथलं वाक्य सांग.
आपलं स्टॉक मेंटेन करणे बाबा, काय सपलं की.
इथं जे वाक्य लिहिलं आहे ते सांग.
हां, एवढं असं कसं लक्षात राहील आता, एवढं असं बुद्धी.
आता जर हे 30 दिवस सर्जेराव वाचायला, हे सर्जेरावसाठी नियम आहेत. काय नियम आहे? दुकानची जबाबदारी घेणे, संपूर्ण दुकान व्यवस्थित चालले याची काळजी घेणे, फर्निचरचे किती सामान आहे, काय कमी आहे, नवीन ऑर्डर कधी द्यायची आहे हे बघणे, ग्राहकांना मार्गदर्शन करायचं, दुकानात येणाऱ्या ग्राहकाशी नीट बोलायचं, त्यांच्या फर्निचरचे प्रकार, किंमत, ऑफर याबद्दल माहिती द्यायचं, सेल कसा वाढेल, ग्राहकांना पटवून देऊन जास्तीत जास्त विक्री कशी होईल याची काळजी घ्यायचं, सेल्समन, डिलिव्हरी बॉय व बॉय वर्कर यांचं काम बरोबर चाललंय का नाही चाललंय हे यांना बघायचं, कारण हा मॅनेजर आहे. बिलिंग आणि याचं बिलं नीट करायला का नाही, पैशांचा हिशोब रोजचा ठेवला आहे का नाही, रोजच्या कॅश क्लोजिंग झाल्या का नाही, ग्राहकांनी घेतलेलं फर्निचर आहे ते त्यांना वेळेवर पोचलं आहे किंवा व्यवस्थित पोचलं आहे का नाही, ग्राहकांना दिलेलं फर्निचर तुटलेले किंवा मोडलेले किंवा डॅमेज नसावे ह्याची पहिला खात्री आपण करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून कस्टमर घरी जाऊन आपल्याला तक्रार देणार नाही. ग्राहकांच्या अडचणी म्हणजे काय तक्रार आहे त्यांची ते पहिला नीट ऐकून घ्यायचं, त्याचं समजून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती सोल्युशन काढायचं.
आता ऑफर काय काढायला पाहिजे का आपल्याला, डिस्काउंट काय काढायला पाहिजे काय, काय जाहिरात करायला पाहिजे काय, काय सोशल मीडियाकडे लक्ष द्यायला पाहिजे काय, ते त्यांना बघायला पाहिजे. आता आपल्याला जे लोक माल पाठवतात किंवा आपल्याकडे जे लोक माल घ्यायला येतात त्यांच्याबरोबर आपलं रिलेशन चांगलं मेंटेन व्हायला पाहिजे. दुकानात सगळी सुरक्षा, अग्निशमनचं, कायदेशीर परवाने, लिफ्टचे परवाने, हे सगळ्या गोष्टी आहेत का नाही, ते कधी रिन्युअल आहेत, त्या सगळ्या गोष्टी बघायचं. साधारण मॅनेजर हा मालक आणि कर्मचारी यांच्यातला एक ब्रिज असतो, तो सगळं सुरळीत चालू ठेवतो. याला आता मला असं वाटायला त्याला रोज मी वाचून दाखवायला पाहिजे, याला हे काम वाढलं माझं. सर्जा, तुझ्या पगारातलं एक 3000 दे.
घेऊन टाक.
बघ, ऑन कॅमेरा बोलायला. तुझं तर काही विषयच नाही, म्हणजे सांगायला लागत नाही, काम तुझं परफेक्ट आहे. आता वर्कर लोकांनी काय करायला पाहिजे, आता ॲक्च्युली हे कमर्शियल पार्ट आहे, पण तरी पण मी सांगतो, कस्टमर आत आल्या आल्या त्यांना आदराची वागणूक मिळायला पाहिजे.
सांगायला लागला ठीक बघ.
म्हणजे या काय हवं आहे असं विचार. आमच्यात कसं विचारत होती माहिती आहे का, 4 वर्षापर्यंत, हां काय पाहिजे सोपा तुझं आहे बघा, हे 4 वर्षापूर्वी होतं आमच्या. ग्राहक दुकानात आलं की नम्रपणे स्वागत करा, धन्यवाद सारखे शब्द वापरा, धीराने ऐका त्यांचं काय म्हणतायत, त्यांना काय हवं आहे, काय सांगते ते नीट लक्षपूर्वक ऐकायचं. मध्ये मध्ये बोलायचं नाही. काय करायचं नाही, हां मध्ये मध्ये बोल, हां मध्ये मध्ये बोलायचं की तू संपलास.
मध्ये मध्ये बोलायचं, त्याला पूर्णपणे ऐकून घे.
पूर्ण बोलून द्यायचं, स्पष्ट माहिती द्यायचं, क्वालिटी कशी आहे, किंमत काय, वॉरंटी गॅरंटी काय, त्याची खरी माहिती द्यायची. चुकीची माहिती ज्या दिवशी देणार त्या दिवशी गिऱ्हाईक आत्ता घेईल आणि 6 महिन्यानं, 4 महिन्यानं, वर्षानं जेव्हा त्याला कळेल त्यावेळी तुझ्या दुकानाला ते फुली मारते, लाल शर्ट.
लाल शेरा
पण चांगली माहिती, हे काय हे टिकतं एवढं, हां एवढं टिकतंय, आमचा एवढा अनुभव आहे की ह्याच्यात कधी तक्रारी आल्या नाहीत, हां ह्याला तक्रार आल्या हे आपण कस्टमरला सांगायचं. ग्राहक जर नाराज झाला असेल तर आधी शांतपणे ऐकायचं, मग त्याला शांत करायचं, मग त्याला चहा पाज, थंड पाज, मग त्याच्या संग हसत हसत बोलायचं. कसं?
असं
आणि तू कसं बोलतोस? वा,
काय सांगायलायस भामट्यानं काय सांगायचं?
चेहऱ्यावरती स्मित हास्य पाहिजे, असं नाही
आता बदल झालाय.
संपला विषय, किती हसायला वा वा. आणि त्याच्यामुळं ग्राहकांना आता गिऱ्हाईक आत आले, आता बघू आपण सर्जेराव कसा वागणूक देतो. जा रे.
काय भाव?
हा, हळकुंड 5 किलो आणि खारका 5 किलो.
काय म्हणतो? पाच पाहिजे एवढं म्हणजे आमच्याकडे ते मिळत नाही, फर्निचर मिळतं.
मालकान तेवढा
मला काय विचारायला पाहिजे हो. तुमच्याकडे खारका 5 किलो आणि हळकुंड काय 5 किलो मिळतात काय?
हळकुंड 5 किलो आहे का?
या
खारका 5 किलो आणि
खारका 5 किलो आणि हळकुंड 5 किलो द्या.
मिळतात की सारखा चालणार काय?
पळणार.
मग चालेल की. मग ते ट्रेडमिलचं मशीन आणखी आपलं शाने पळूया की त्याची
काय माणूस आहे, दिवस चांगला आहे म्हणलं, नुसतं बघून जाऊया.
तुमच्याकडं एक नंबर काम केलं. आमोशा आहेत, गिऱ्हाईक कमी असते, आम्हाला एक मनोरंजन झालं आहे की नाही?
वेळ बरोबर आहे. वेळ बघून आलाय.
टाइमपास हो, काय काम नाही आता, सरकार दिवसभर बसून असतोय.
ते आहे होय. म्हणजे आता कडाकण्याकडे जाणार नाही
कडक गेलतात का नाही कडक नगरला?
माझं सांगा, माझं काम बसूनच असते की असणार की नाही? आता मालकाने इथे बसवलं, मग इथे बसूनच घालणार ना माझं काम.
तुमचं बसून. हां, तुमचं बरोबर आहे हो.
त्यांच्या झाल्या का नाही कडकण्या?
म्हणजे काय बसूनच असतो म्हणतोय काय माने?
हां, अजून जायला टाकलं, गिरणी बंद पडले हो, काय करायचं?
अजून द्या, उद्या बसणार मग कडक नाही.
गिरणी बंद पडल्या.
हां,
एवढं गिरणी भरूस तर कशाला दळायला द्यायचं?
कडाकण्या त्याच्यावर तयार कसं होणार सांगा.
तुझं काय आता नादाला अजिबात लागू नको.
लागून बरं झालं, तिला तेच सांगणारे कोणतरी पाहिजेत.
ऐक मी सांगतो, अजिबात लागू नको. काय करणार?
आवडत नाही अभ्यास करायला, तुम्ही तेच सांगा.
हा,
अभ्यास करायला आवडत नाही म्हटलं.
अभ्यासाचं सांगितलं नाही मी, म्हटलं अड्डाच्या नादाला लागू नको.
आजा ना हो, माझी कन्या आहे ती.
काय सांगायला मग तुम्ही वयस्कर दिसायलाय,
तुम्ही फसला, मी हसलो. तुमचा मला हा क्लब करून आलो की मी, तरी पण वयस्कर कसं काय दाखवायला?
वयस्कर दिसायलाय का?
अरे मग खारका त्यासाठी पाहिजे खायला मला.
ही तुम्हाला मुलगी ठीक वाटते काय?
हा,
पण मी काय म्हटलं म्हणते का, ही तुमच्या अनेका मुलीची मुलगी असेल.
मुलगी आहे असं वाटलं.
तुमची खोट्यात माझ्याकडे, आता नातवार आहे आमच्याकडे.
मी मग मग ही मुलगी तुमची आणि मग ही कोण?
नातू पण आलाय घ्या. माझं बस झालं. ही पण आमचीच आहे.
आमची कन्या मोठी, ही 2 नंबर.
मग मुलं किती तुम्हाला?
मुली नाहीत मला, दोनच मुली.
मुली दोन आहेत.
अहो मग ही नात नात कशी म्हणाला का?
मी कुठं म्हणलं, तुम्ही म्हणाला.
तुम्ही म्हटलं की नात आल्या म्हणून.
नातू आलाय घरात.
कसा आला तो?
कसा आला म्हणजे?
आता दोन मुली हित आहेत, लग्न तर ह्यांची झाली नाही.
हा, त्यांची झालं नाहीत,
मग
भावाची.
भावाची मुलगी आहे की नाही?
मग तसं काय, तसं मी पण, तसं मी बी अर्धाच आहे की मग, तसं मी बी अर्धाच आहे की.
मग तसं तुम्ही कुठे विचारलाय? हा, कुल्लूकवाडीला दिली नाही पुतणी आमची, तिथनं नेलं फर्निचर सगळं.
कुठं दिलंय?
कुल्लूकवाडी आत्मी बस
आम्ही फर्निचर, हा फर्निचर तेव्हा इथून नेलेलं.
आता नाही कर्नाटक. हा,
तिथं नेलता आम्ही.
खरं तुम्ही लई मग एज वाटतंय तुमचं. किती आता वय?
तुम्ही सांगा, तुम्ही सगळ्यांचं भविष्य सांगताय बसून, आमचं काय सांगत नाही तुम्ही?
हो, मी तुमच्याकडे बघून साधारणतः मला एक 52च
करेक्ट.
बरोबर का?
हे पेढा ते पिशवीतला.
बरोबर. मला वाटलं चुकून काय फ्युचर प्लॅन
8
नाही
बिन काय.
वर्षाचं नाही,
नाही नाही,
हा, माझं वय जजमेंट बरोबर आहे.
8 वर्षाचा गॅप होता.
बरोबर आहे, करेक्ट.
वय जजमेंट बरोबर आहे.
बाबाच्या नादाला लागू नको.
बाबाचं दुकान आहे, नाही नादाला लागून काय करताय?
त्यामुळे मी असं बोलतो
कसलं कसलं दुकान आहे?
स्टेशनरी आहे.
स्टेशनरी आहे. रोज 100 वर असं प्रत्येकाला हसवत असतो मी, पैसे काढून घेतो दिवसा डावल्या खिशातनं.
दिवसा एवढं
दिवसा ढवळ्या पैसे काढून घेत आहे गोड बोलून.
गोड गोड काढून घ्यायचे. हा.
बरोबर.
बघितलीस? इकडे ये, तू लय भारी असतीस जरा इकडे ये. इकडे तू व्हिडिओ बघितलीस?
मग आम्ही फोटो काढला की मागच्या
मग बघतोय की.
इथे इथे.
तुमच्यावर.
बस अगं बस की.
गोड हसायला तू खरं. तू एक तुझं काय चांगलं झालं माहिती काय?
हं.
ही बाबावर गेल्या आणि तू आईवर गेल्या.
हा.
होय, सगळे असंच म्हणते तुम्ही.
गुण बी आहे तुझं. नाहीतर हे बाबा एवढा बडबडणार सांगतो काय, म्हणजे फर्निचर दुकानात खारका पाहिजेत बाबाला.
हळकुंड हळकुंड चेहरा लावायला, हळकुंड चेहरा लावायला.
चालणार काय म्हणताना पळणार म्हणते. होय? तुझं लग्न ठरवताना पप्पाला अजिबात घेऊन जायचं नाही.
मग तुम्ही आहे की, तुम्ही मध्यस्थी आहे.
हा, मला बोलू मोठा भाऊ म्हणून मी येतो, मध्यस्थी म्हणून येतो.
हा. हा.
51,000 घेतोय मी, पण येतो नाही लग्न जमवायला.
कशा फर्निचरचं काय घर लग्न ठरवायला? हा, मला वाटतं फर्निचर आता पैसे द्यायला काय.
फर्निचरचा आत्ता 51 51,000 रुपये दरवर्षी भरत जायचं आपण.
हा, तेच म्हटलं.
वय किती तुझं आत्ता? 14? हे 8 असेल, 11.
11.
हा.
परत सांगायचं नाही कुणाला वय. आपण कोण आहे? मुलगी. वय सांगायचं नाही.
ते आता कॉलेजला आहे वाटते काय?
काय सांगायला, ही 10वीचीच वाटते ही.
हा, सांगितलंस का पहिल्यांदा तू?
पहिले मागणं सांगायला लागल्या ती.
मग तुम्ही कसं भविष्य वाढलं? हा.
नाही नाही,
नाही नाही.
नाही नाही,
ही नजर आहे. ही आयुष्य गेली माणसं ओळखणं.
लगेच समोर.
100%. ही 43च्या घरात आहे तिने.
होय.
वय सांगाय नसते. आई बोलली की काय वय नाही, काय बोलली काय नाही.
आणि काय शेटजी मग?
शाळा चालले बघा.
आज सुट्टी रविवार.
काय आम्हाला 365 दिवस सुट्टी नसते दुकानला.
आम्हाला सुट्टी नाही कधी, कधीच नाही सुट्टी. आज मला वाटतं आज योग आला फॅमिली सकट बाहेर यायचा, नाही तर कधी मी सारखं दुकानात असतो.
आपलं धंदेवाईक लोकांचा हे प्रॉब्लेमच आहे.
रम्या नेला,
वेळ वाटत नाही मला पण.
वेळ देऊ शकत काय होते, गिऱ्हाईक कधी येतंय काय येतंय सांगू शकत नाही.
रम्या नेला.
सांगता
बरं, एकदा दुकान बंद म्हटलं की मग काय होतंय, गिऱ्हाईक एकदा दुसरीकडे गेलं की मग त्याला तिकडची सवय लागते.
किती वाजता?
सवय लागते म्हणून ते नको वाटते.
त्यामुळे मी नाही बंद ठेवत. मी आता रोज एकाला सुट्टी देतो आणि सोमवारी सगळ्या लेडीजला सुट्टी देतो.
रम्या कोण आणतोय? रम्या काय आणले?
आणि मी असतोय, मुलगा असतोय, पप्पा असतात, त्यामुळे तिघांपैकी कोण ना कोणतरी इथं राहिले की दुकान चालू राहतं ना.
आता केली ना
कस्टमरला बाहेर जायचा चान्सच नाही.
माझं आता 22वं वर्ष आहे धंद्यात, कधीच बंद नाही दुकान, कधीच नाही.
मटर काढा पाहिजे, भरपूर आहे मटर.
22 वर्ष धंदा
रम्याने काय
हो,
साहेब, माझं वय 40 आहे.
हो, 22 वर्ष.
मी 25 वर्ष या दुकानात आहे.
भरून ठेवायचं होय, भरून ठेवायचं.
रात्री उद्या.
बजाज
शाळेत
आणि त्याच्यावर ते आता मग
जेवण. अरे बोल काय ते.
ते काय करणार काढून ठेवा.
हा? केस कापून आला की नाही? खरं सांग, केस कापून आला की नाही? मी कसं ओळखलो सांग, कसं ओळखलो सांग, सांग कसं ओळखलो?
केस कमी आलेत ना ओळखले.
नाही, कानात केस तशी जाईल का आपल्याला? आईना आंघोळ व्यवस्थित घालायला नाही तुला.
आज आमोशी असेल समजून कानापर्यंत हात गेला नाही. काय बघा ते?
कुठला कट आहे ह्यो?
शाहरुख खान.
शाहरुख खान. बाबा पुढचंच बोलतोय दोन काकून. हा, घरात बी असं असते बाबा. मटण खातीस का नाही? संपला विषय. का बोलणार मला जेवायला? केस तशीच आहेत कानात. कधी आजच कापल्यास का? आंघोळ केलीस? कानातले केस काढायची पण ते. काय नाव तुझं सांग. हे काय काय हिशोब वाटले? 370 दुकानात बसले तिथे सकाळी. मग हिशोब काय घातला इथे?
बाबा सांग, बाबा सांग, काय ते.
तीनशे सत्तर, 185, 125, एकशे किती आहे? 125 आणि 125 आहे काय? किती झालं?
300.
300. 125 अधिक 125 300 झालं. बरोबर. 1 2 5 1 2 5 कर बघू किती झालं. 0. किती झालं?
250.
मग 300 कसं म्हटलीस? आता हे किती झालं? 1 2 5 5 7 3, 375 125 किती झालं?
500.
मराठी मीडियमला शिकतेस की नाही? मराठी मीडियमला कसं ओळखलं सांग. मराठी मीडियममध्ये वर हातच्या द्यायची सवय. इंग्लिश मीडियमवाले कसे करतात? कसे करतात? 284 म्हणजे किती सांग. 284.
आमचा बा इंग्लिश
इंग्लिशमध्ये सांग.
284 मराठी. हिचा बा इंग्लिश कशाला शिकायला? हिचा बा मराठी शिकला बाद झाले की.
इंग्लिश इंग्लिश इंग्लिश
284 इंग्लिश मराठी मीडियमला म्हटली की.
नाही होय.
मग इंग्लिश मीडियम कसं विचारू?
आता अकॅडमी ह्याला ते
284 म्हणजे किती?
हां.
पाणी घ्या जरा.
284 म्हणजे किती?
284.
मग 284 म्हणजे किती?
करेक्ट. आता आता काय तर बक्षीस द्यायचं.
मग 284 म्हणजे किती?
पाणी प्यायचं का?
ते बापरे.
किती? 284 म्हणजे किती?
284.
मग का मगाशी माहीत का नाही म्हटली?
बक्षीस नाही तुमच्याकडे?
आहे की आमच्याकडे बक्षीस. लगेच स्पर्धा, लगेच बक्षीस.
काय? चिकू चल, ये ये जाऊया. 4 वाजले, चला. बाजार हे हो, चालायला दुकान उघडलं आहे.
दुकान उघडणार आहे काय?